नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर बघता बघता आज चॅनलला एक वर्ष झालंसुद्धा बरं का. आणि हो, तुमचा शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्या चॅनलला मिळू देत आणि लवकरच एक हजार सबस्क्रायबर होऊ देत एवढीच प्रार्थना. तर इथे मी आज बनवलेला आहे स्पॉन्जी असा मैद्याचा केक. तर इथे मी एका भांड्यामध्ये पहिले वन फोर्थ कप तेल, त्याच कपाने दही आणि त्याच मेजरमेंटने मी इथे कंडेन्स्ड मिल्क घेतलेला आहे. तुम्ही ते बघू शकता. ते आपल्याला छानपैकी असं फेटून घ्यायचं आहे, त्याला फ्लफी बनवून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसिजर थोडी फास्ट केली तर हे लगेच फ्लफी होत असतं. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि स्पॉन्जी केक कसा बनवायचा हे जर बघायचं असेल तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये मी एक कप मैदा, त्यानंतर एक मोठा चमचा जो आहे तो आहे कस्टर्ड पावडर, त्यानंतर इथे अर्धा कप आहे पिठी साखर, त्यानंतर इथे एक चमचा आहे बेकिंग पावडर आणि त्याच चमच्याचा पाऊण चमचा म्हणजे वन फोर्थ जो आपण चमचा म्हणतो तो आहे खाण्याचा सोडा. हे जिन्नस आपल्याला या चाळणीतून छानपैकी चाळून घ्यायचे आहे. चाळल्यामुळे काय होतं की केक हा फ्लफी होतो, सगळे जिन्नस हे एकमेकांमध्ये मिक्स होत असतात, त्यामुळे केकची जी चव असते ती खूपच छान लागत असते. अशा पद्धतीने आपल्याला हे जे सगळे मिश्रण आहे हे चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण ते बॅटर जे फ्लफी तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये आपल्याला हे सगळ्या वस जिन्नस जे आहे मैदा वगैरे ते सगळं आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे बॅटर थोडं सैलसर होण्यासाठी इथे आपण फक्त अर्धा कप दुधाचा वापर करणार आहोत. तर अर्धा कप दुधाचा वापर करताना आपण प्रथम आपण थोडंच टाकून घ्यायचं आहे, पूर्ण आपल्याला दूध यामध्ये टाकायचं नाही आहे. थोडंच दूध पहिले टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे, या बॅटरला सैलसर करून घ्यायचं आहे. रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला नक्की नक्की आणि नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचा आशीर्वाद म्हणून, तुमच्या शुभेच्छा म्हणून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लवकरच एक हजार सबस्क्रायबर होत हीच प्रार्थना आजच्या शुभप्रसंगी, कारण की बघता बघता चॅनलला एक वर्ष झालं आणि सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून आभार. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी अजून जे दूध उरलेलं होतं ते मी पुन्हा इथे टाकून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला अर्धा कप जे दूध आहे ते थोडं म्हणजे दोन बॅचमध्ये मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं केकचं बॅटर अतिशय सुरेख असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीची त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन ठेवायची आहे.
त्यानंतर इथे मी व्हेनिला इसेन्स हा टाकून घेतलेला आहे किंवा तुम्हाला जो आवडत असेल तो इसेन्स तुम्ही इथे टाकू शकतात. तर इथे मी व्हेनिला इसेन्सचे जवळपास तीन ते चार ड्रॉप हे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे एक चमचा मी टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता टुटी फ्रुटीमुळे केक एकदम छान लागत असतो आणि हे सुद्धा मी या बॅटरमध्ये मिक्स करून घेतले आहे. आणि ज्या टीनमध्ये किंवा ज्या केकच्या भांड्यामध्ये आपल्याला आता केक लावायचा आहे त्याला आता आपण धुवून वगैरे स्वच्छ त्याला डस्टिंग करून घ्यायचं आहे. डस्टिंग म्हणजेच काय, तर केकचं भांडं घेतल्यानंतर त्याला साधारण अर्धा ते पाव चमचा तेल घेऊन त्याला पूर्ण ते लावून घ्यायचं केकच्या भांड्याला आणि त्यानंतर थोडाच मैदा टाकून तो असा पसरवून घ्यायचा, म्हणजे केक कुठेही चिटकत नाही किंवा चिपकणार नाही आणि केक हा आपला अतिशय सहजपणे निघत असतो. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जो केकचं जे बॅटर आहे टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे भांडं अगोदर तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे मिश्रण केकचं जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्यावेळेस जी ही प्रोसिजर चालू होती त्यावेळेस मी इकडे कुकर तापवायला ठेवलं होतं. त्यानंतर आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या भांड्याला थोडं खालीवर करून घ्यायचं आहे, थोडंसं ठोकायचं आहे, कारण की गॅस त्यामधून रिलीज होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे कुकर मी ठेवून घेतलेला होता पहिले दहा मिनटं प्रीहीट करायला. त्यानंतर याचं शिट्टी वगैरे आणि त्याचे जे कुकरचे रिंग वगैरे आहे हे मी काढून घेतलेलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला आता हा जो केक आहे हा बेक करायला ठेवायचा आहे. जवळपास हा केक बेक व्हायला फोर्टी फाय मिनिट्स लागलेले होते, म्हणजे पंचेचाळीस मिनिटात हा आपला केक अतिशय सुंदर पद्धतीने बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता, वा, अतिशय सुंदर रंग आणि वास म्हणाल तर इतका घमघमाट येत होता की लगेच समजलं की आपला केक आता हा तयार झालेला आहे. तरी पण इथे मी टूथपिक टाकून बघितल्यानंतर कुठेही तो चिपकला नाही. थोडा वेळ त्याला गार होऊ दिला. त्यानंतर तुम्ही बघू शकता रंग तो सुरेखच आलेला आहे केकला आणि खायला म्हणाल तर एकदम अप्रतिम. आणि चॅनलच्या आज एक वर्ष झाल्यामुळे त्या चॅनलसाठीचा आज हा आमचा केक होता आणि आम्ही एक वर्षापर्यंत यूट्यूबवरती काम करू शकलो, सगळ्यांचा योग्य तो प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आजचा हा दिवस आम्ही बघतो आहोत. तर तुम्ही बघू शकताय की केक अतिशय सहजरित्या निघालेला आहे आणि सुंदर असा एकदम फ्लफी हा क्ले केक झालेला, एकदम हलका हा केक लागत होता हात हातामध्ये. त्यानंतर आम्ही थोडंसं डेकोरेशन केलेलं होतं की simply marathi recipe पूर्ण आम्हाला तिथे डेकोरेट करता येत नव्हतं, पण छोटंसं शॉर्ट फॉर्ममध्ये एस एम आर म्हणजे simply marathi recipe असं आम्ही तिथे टुटी फ्रुटीने ते लिहिलेलं आहे. त्यानंतर आम्ही तो केक कट केला. तुम्हाला दाखवतो की आतपर्यंत तो केक शिजलेला आणि अप्रतिम, म्हणजे एकदम फ्लफी आणि खायला म्हणाल तर एक नंबर हा केक झालेला होता. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की नक्की नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र तेवढं चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि अशा पद्धतीने केक तुम्हीही बघून बघा, करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.